छत्रपती संभाजीनगर शहरात मोकाट कुत्र्यांच्या मोठ्या प्रमाणात वावर वाढतोय. मनपा प्रशासनाने त्यांची नसबंदी करण्याचं काम एका खासगी कंपनीला दिलंय. मात्र या मोकाट कुत्र्यांना आळा बसला नसल्याची बाब आता निदर्शनास समोर येते.
संभाजीनगर शहरातील सन्मित्र कॉलनीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना या कुत्र्यामुळे आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. मनपाने वेळीच उपाययोजना करून रस्त्याने फिरणाऱ्या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यामुळे स्थानिकांवर अशी वेळ आली. या भागात एक विचित्र घटना घडली, ज्यामध्ये कुत्र्यामुळे एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. खरं तर कुत्रा एका बकरीच्या मागे लागला होता, ज्यामुळे बकरी घाबरली आणि तिने उडी घेतली. त्यामुळे दुचाकीस्वाराला जाऊन धडकली. या धडकेमुळे दुचाकीस्वाराचा तोल गेला आणि तो खाली पडला. या घटनेनंतर बकरी आणि कुत्र्याने या ठिकाणावरून धूम ठोकली. हे संपूर्ण प्रकरण जवळील सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. यशवंतराव चव्हाण नाट्यगृहा शेजारी असलेल्या सन्मित्र कॉलनी येथे रस्त्याने फिरणाऱ्या मोकाट कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे येथील नागरिक आता घराबाहेर पडणं देखील त्यांच्यासाठी मुश्किल झालं आहे. कारण येथे राहणाऱ्या महिला आणि लहान मुलांवर दोन ते तीन वेळा या मोकाट कुत्र्यांनी घेराव घालत हल्ला देखील केला होता. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.